तर मित्रांनो, फक्त 14 लाखात 1 BHK झालाय. चला, दाखवतो तुम्हाला. अच्छा, गार गरम पाणी मिक्स होऊन येत आहे. सेटिंग आहे का ह्याला? तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मी आता चाललेलो आहे आपली डिझाईन आणायला, म्हणजे आमचे मिस्त्री जे बांधकामाला मिस्त्री लावले तर त्यांना घेऊन चाललोय. हा हा डिचूम. तर डिझाईन बोलूच देत नाही बघा. मी म्हणतो जेव्हा त्याला बोला येईन तेव्हा तर माझा संबंध संपला, परत कॅमेरा चिवच्याच हातात राहणार. तर चालू आहे डिझाईन आणायला मिस्त्रीला घेऊन.
जा.
आणि डिझाईन टाकली, पण थोडंसं मार्गदर्शन, थोडं माहिती असावी. कोण आपला इंजिनियर कोण आहे बांधकामाचं तुम्हाला बघायला मिळतेलच, बांधकामावर पण येतीलच ती. नंतर आपण एका घरी जाणार आहे वास्तुशांतीला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. खूप छान असा बंगला बांधलाय. आपण त्याच माणसाचं मार्गदर्शन घेतोय, सारखं विचारतोय कसं करू, काय करू. तर जशा जशा काय अडचणी येतात ना, त्या अडचणी आपल्याला ती व्यक्ती सांगते, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, हे असं करा. तर त्याच व्यक्तीचं आपण घर बघायला चाललोय. बांधकाम कंप्लीट झालेलं आहे. ह्याच्या आधी दोनदा व्हिडिओ पडलेला आहे. आता फायनल बघा कसं दिसतंय घर. फक्त कलर राहिलाय वाटतं, नाही का? कलर राहिला. तर विदाऊट कलरचं घर बघा, टोटली सगळं काम झालंय. आपलं बी होईलच. चला तर आता चाललोय मी इंदापूरला. जा मम्मीकडे जा, जा जा जा. महाग लागले बघा मित्रांनो. पारुशे केस बघ कशी. ए, घेऊन जा, रडून दे, रडून दे. नको बाळा, मी चाललोय. उशीर होतोय प्रगती मला परत.
दादा हुशार आहे, दादा मला.
आलो बाळा, थोड्याच वेळात आलो. माघारी आलो की आपण जाऊ. हा, टाटा. आलो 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 आलो. हा, आयो रडायले. तर मित्रांनो, ऑफिसमध्ये आलोय, सगळं झालंय आणि आपले हे इंजिनियर आहेत. आणि हे कोण आहे तर हे आपल्या पाठीमागं शेजारीच आहेत. फोटो नाही, व्हिडिओ आहे. तर हे आपले मिस्त्री आहेत, आपल्या घरामागचे राजू ढगे, तुम्हाला बोललो होतो मी. आणि इकडे आपले इंजिनियर आहेत. तर आलो होतो, झालं सगळं. आता 31 तारखेपासून चालू करूया. सर या मग, काय म्हणतात, विजिट द्यायला या. हा, चालायचं का मग? चला, ओके. तर भावानो, एक फ्रेम घ्यायला लागलोय, घराची वास्तुशांती आहे. तर फ्रेमच्या दुकानात आलोय, तिकडे चालू आहे सिलेक्शन. बघू आता तिकडे गेल्यावर. आता लय उशीर झालाय, त्यांना फोन करून सांगतो यायला लागलोय. चालू आहे कुठली फ्रेम घ्यायची कुठली नाही. तर मित्रांनो, लय उशीर झाला. आता मला वाटतं आठ वाजून गेले त्या. तर आपण एक गिफ्ट आणलंय, काय फ्रेम होत्या फ्रेम. तर बघा हे आता कसं ओपन कसं
ती कोणत्या तिच्या त्यांच्या हातात दोघांच्या.
कोणाला तरी करावं लागेल ना. त्यांनी चार पॉईंट मारलेत ना.
चार नाही, वेगवेगळे मारले.
आमचा आवडता फोटो आला आमचा.
आवडता फोटो आहे का?
हा.
तरी मला वाटलं होतं परी म्हणते श्री स्वामी समर्थ.
हा, म्हणलं आमचा आवडता फोटो आला बघा.
बघा. तर ह्यांच्या आवडतीच स्वतः आवडतीच भेटलं त्यांना.
हा.
आता मस्त लाव, कुठे लावता?
लावा कुठं तरी मस्त इथं लावा, इथं छान दिसतंय.
लावायचं लावायचं बरं.
लॉकिंग आहे का मागं?
काही नाही.
हा, येते का नाही?
येते का?
ठेवा.
भारी झालं बघा.
तर घराचा व्हिडिओ बघायचा आहे तर आता उद्या का परवा?
उद्या, उद्या या, उद्या.
उद्या व्हिडिओ बनवूया.
हा, उद्या या.
तर काय व्हिडिओ पोस्ट करत नाहीये. उद्या पूर्ण घर ओके दाखवतो तुम्हाला.
हा.
लय मस्त बांधलंय.
बघा, लावून बी बघायला लागेल.
इथंच लावून टाकतो. लगेच लावून थोडं टाकतो.
आम्ही व्हिडिओ बनवायच्या टायमाला लावून ठेवा तू.
हो, काय अडचण नाही.
हा, चालतं. तर मित्रांनो बघितलं, गिफ्ट दिलं पण उशीर झाला, व्हिडिओ काय बनवला नाही. तर आता आज आम्ही चाललेलो आहे, ही आपली गँग आहे, आपली टीम आहे. आता चाललो व्हिडिओ बनवूया. घर बघा कसं झालंय काय. चाललोय आता, तरी बी आता 6 वाजून गेले, त्या उजेड हाय गावलच की. चला चाललोय आता त्या बंगल्याचा शूट करायला. तर मित्रांनो आलोय आता, तुम्हाला सगळा बंगला लावतो. आपला बंगल्याला खर्च किती? फक्त 14 लाख ना?
14 लाख रुपये.
तर मित्रांनो फक्त 14 लाखात 1 BHK झालाय. चला दाखवतो तुम्हाला.
या.
तर मित्रांनो आपण बघणार आहे 14 लाखाचा 1 BHK. तर बघा फोल्डिंग ना, ही फोल्डिंग जी नाही.
फोल्डिंगची ना,
तर बघू शकता लाइटिंग वगैरे कशा लावल्या त्या. ह्याचा कलर ठेवलाय का तर मालकाचं म्हणणं असं आहे की कलर 2-3 वर्षांनी मारल्यावर चांगला बसतोय.
चांगला बसतो.
तो अरे बघा आपण फ्रेम दिली, फ्रेम लगे लावून बी टाकली, मालक लय खुश होता फ्रेम दिल्यावर. तर
आवडती फ्रेम आली हो आपल्या घरात.
हा, तर बेसिन बघा कसं केलंय, डिझाईन वगैरे आरशाची मस्त, मला तर आवडली बरं का. इकडं लाईट नाहीये, हे बघा एवढं मोठं असं आहे, झोपूनच आंघोळ करायसारखं केलं, शावर बिवर मस्त केलं. हे बघा, हे खाली 3 बटणं आहे ते अशी, फरशी बी खाली किती छान केली आहे बघा.
तो मिक्सर आहे, मिक्सर ती तीन खालचा आहे ते मिक्सर म्हणजे गार गरम पाणी मिक्स होऊन येतं हो त्यात.
कुठला मिक्सर म्हणजे? अच्छा, गार गरम पाणी मिक्स होऊन येत आहे.
हा हा, सेटिंग आहे.
सेटिंग आहे का ह्याला? चला चला चला. ही आहे बेडरूम आमच्या मित्राची, महेश राऊत. तर असे आहे, कलर मारलेला नाही त्यामुळं तरी मस्त केलंय. हे सगळं आतून पॅकिंग आहे, लाइटिंग बिटिंग सगळे आतून पॅकिंग आहे. आता या, तर आता बघूया किचन. हे आहे किचन. तर ही बघा किचन आहे आणि इकडं सगळं फरशीच लावली आहे, ह्याच्यामध्ये सगळं आतूनच लाईट फिटिंग आहे.
लाईट फिटिंग आतनं आहे, ती 2 बाय 4ची फरशी लावली आहे.
तर आपल्या सॉन्ग मध्ये बघितलं असं एक सॉन्ग आहे, कुठलं गाणं आहे बघा, जीव तुझ्यासाठी जीव झाला वेडा पिसा ना, त्या सॉन्ग मध्ये जोडाने काम केले आपल्या महेश राऊत आणि शीतल राऊत यांनी. तर कमेंट करून नक्की सांगा बंगला कसा वाटला तुम्हाला. अजून एकदा मी अजून वेळेस थोडं पुढं
देवघर. ओ मेन राहिलं देवघर.
देवघर दाखव त्यांना. देवघर बघा ह्याचं आहे,
स्वामी समर्थ फोटो बिटो लावून मस्त.
थांबा. ओके. तर अजून थोडं मी व्हाईट अँगलमध्ये फास्टमध्ये धावतो, घर कसं दावायचं तुम्हाला दाखवतो.